शरद पवारांच्या भेटीसाठी उद्धव ठाकरे, संजय राऊत सिल्वर ओकवर दीड तास झाली चर्चा, मविआत काय घडतंय? शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. या भेटीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यात नेमकी काय चर्चा झाली याचा तपशील समजू शकलेला नाही. शरद पवार यांचे निवासस्थान सिल्वर ओक येथे उभय नेत्यात चर्चा झाली आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीच्या वेळी राष्ट्रवादीचे जयंत पाटील, आमदार रोहित पवार आणि शिवसेना नेते संजय राऊत आणि युवासेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. या बैठकीत बीड प्रकरणासह अनेक प्र विषयांवर, राजकीय घडामोडींवर भेटीमध्ये चर्चा झाल्याचं म्हटलं गेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकात महाविकास आघाडीला यश मिळालेलं नाही आणि या पार्श्वभूमीवर महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि यामुळे या भेटीला महत्त्व आलेलं आहे. विध उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाचा विधानसभा निवडणुकीतून मोठी मानहानीकारक पराभव झाला आहे आणि त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतला आहे. या निवडणुकांमध्ये शिवसेना स्वतःची ताकद आजमावून पाहणार आहे, त्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडल्याचं म्हटलं जात आहे आणि यात विधानसभा निवडणुकांमधील पराभवानंतर आता इंडिया आघाडीची विश्लेषण करणारी बैठक न झालेली नसल्याचं म्हटलं जात आहे. महाविकास आघाडीची संयुक्त बैठक अद्याप आयोजित केलेली नाही. यावर शरद पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. विधानसभेतील पराभवानंतर उद्धव ठाकरे यांनी एकला चलोचा नारा दिला आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी समन्वय राहावा यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. दरम्यान या भेटीच्या वेळी शरद पवार यांच्या दालनात भारताचा माजी कप्तान सुनील गावस्कर, एम सी एचे अजिंक्य नाईक देखील उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.